नमस्कार, माई किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढ special गोड पुऱ्या बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा वाटी हा रवा टाकते, त्याच्यात चिमूटभर मीठ टाकते, मी मीठ टाकत आहे. आणि हे जायफळ, सोप, विलायची आणि सुंठ असं मी दळून घेतलेलं आणि गाळून घेतलेलं आहे. हा तो पावडर टाकत नाही. त्याचं असं. आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे. मी तेलाचं मोहन टाकते याच्यात. सगळं चमच्याने एक जीव करून घ्यायचं, कारण को गरम आहे ना ते. आता बघा, आपण पूर्ण तेल लावून घेतलेले, अशी मूठ बांधली जाते अशी पूर्ण. आपलं पीठ सगळं तयार झालेलं आहे. आता मी ह्या गुळाचं पाणी केलेलं होतं, दोन तीन तास भिजून ठेवलेलं होता गुळ मी. आता त्याला गाळून घेणार मी याच्यात पिठामध्ये गाळून घ्यायचं आहे त्याला. कचरा बिचरा राहतो गुळाचा, तो निघून जाणार. जसं लागणार तसं तुम्ही गाळून मळून घ्यायचं आहे पीठ. आता असं मळून घेतलेलं आहे मी, असं कडक मळून घ्यायचं आहे त्याला. आणि याच्यात रवा आहे ना, तर तो दहा पंधरा मिनिट याच्यात फुलणार, म्हणून मी ना झाकून ठेवते त्याला. थांब. आता याला आपण लाटून घेऊ. आपलं पीठ तयार झालेलं आहे. तेल पण आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे खसखस घेतलेली आहे, त्याच्यावरती असं भरभरून घ्यायचं आहे. हां, चला आता या वाटीच्या साहाय्याने आपण हे ना पुरी अशा कापून घेऊ. आता आपलं तेल पण तापून जाय झालेलं आहे. आता हे एक एक पुरी तळायला घेऊ. एक अशा सोनेरी रंगावर आपण पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघा किती मस्त फुललेले आहे, असं फुगून येतं. म्हणजे असं तळून घ्यायचं आहे आपल्याला सोनेरी रंगावर. बघा अशा प्रकारे आपले आषाढ special तळून झालेले गोडपुरी. तुम्ही बी करून बघायचं आणि खाऊन बघायचं. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा किती छान झालेले, मस्त असं मस्त बघा, असं मस्त झालेले आहे आपल्या पुऱ्या. हां, असं खाऊन बघायचं तुम्ही बी. मी बी आता खाऊन बघणार. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.